जिंकू किंवा मरू.
लढेल अंजू पडेल गवत्या.
पडेल नाही ग, लढेल गवत्या.
हा, लढेल अंजू लढेल गवत्या, लढेल हा पण सिंह भित्र्या.
लढशील ना रे? अरे आता नको डरू तू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
उत्तरेच्या दुष्ट चेटकीशी युद्ध आम्ही करू, जिंकू किंवा मरू.
जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
ओ काजूचा दादा. नाही, काय नाव आहे ते? हा, हा, हा. ओ फार फार साधा.
कोण आहे? कोण है? Who are you?
I my गवत्या फ्रॉम मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी. माका त्या जादूगार दादांका भेटूचा हा.
मीच आहे ती, मीच आहे तो, मीच आहे तो ती, मीच आहे तो तया ततया ततया.
आ? काय काय? ओ ओ, ओ, दादा दादा, थांबा थांबा थांबा. अहो पण तुम्ही आधी दादा होता ना, आता ताई कशा झाला?
लाडकी बहीण योजनेमुळे
आ?
मी फार काळ एकाच रूपात राहू शकत नाही. बोल पटकन तुला काय हवं, नाहीतर मी माझं हे रूप इथेच बदलून टाकेन. ते बघून तू बेशुद्धच पडशील.
हा, माका ना.
माहिती आहे तुला मेंदू वडा हवाय, मेंदू एवढा हवाय ना.
आ? हा.
जा, तुला मी तेच सांगते जे अंजूला सांगितलं. त्या उत्तरेकडच्या दुष्ट चटणीला अंजूला मारायला मदत कर आणि नंतरच माझ्याकडे ये, मग ते देईन तुला मी मेंदू.
अगो ताय, पण मी काय त्या चेटकिणी का मारणार? तिने माझ्यावर एक ठिणगी टाकली तर मी या जळून खाक होईल.
अरे पेटव तुझ्यातली क्रांतीची ठिणगी आणि जा निघ इथून, नाही तर मी तुला करपवूनच टाकेन. जा निघ.
ए, ए, दादा, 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 दादा.
कसला वास येतोय? अगं बाई, दूध करपलं वाटतं.
अंजूताई, टोटो, पत्र्या, सिंहा.
हे गवत्या आला.
हा, अंजूताई, जादूगाराने तुला जी अट घातली ती अट मला घातली. हा, पण पत्र्या, माझ्याऐवजी तू जायला पाहिजे होता. जादूगार एकदम सुंदर तरुणी बनला होता. तू पुष्पाला विसरून गेला असतास.
आठ. माझ्या समोर किती बी सुंदर पोरगी आली तरी मी माझ्या पुष्पाला विसरणार नाही.
अरे मग जा लवकर त्या जादूगाराकडे. तुझं हृदय मिळालं तरच तुला तुझी पुष्पा मिळणार की नाही.
हा, जातोच.
जा.
पण तो पत्र्याचा तो जादूगार कोणत्या रूपात दिसतोय काय माहित.
बघूया पत्रे आज जाऊन काय भोगता हातो, अरे काय बघता हातो.
अरे पण आपल्या पत्र्याला त्या जादूगारासमोर जाऊन अडकला तर तो हृदय कसं मागणार?
काय काय म्हणाला का हा?
तो म्हणाला थिंक पॉझिटिव्ह. आपण जसा विचार करतो ना तसंच होतं, म्हणून नेहमी चांगला विचार करायचा असतो. हो की नाही फ्रेंड?
जादूगर ओ जादूगर, मेरा दिल था अकेला, पुष्पा की माँ ने खेल ऐसा खेला, मेरा दिल तोड़ के किया भंगार. जादूगर ओ जादूगर.
ಇಲ್ಲ म्हणजे.